नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अल्विरॉन ऑर्गॅनिक या कंपनीच्या माध्यमातून आपल्या अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीचे ग्रेट लीडर गोपने साहेब, कमलाकर गोपने साहेब यांच्या माध्यमातून आपण उपळाई या गावी एका गव्हाच्या प्लॉटसाठी अल्विरॉन टेक्नॉलॉजी सरांनी या शेतकरी दादांना दिली होती. प्रथमतः गोपने साहेब यांचा परिचय करून द्या.
नमस्कार.
नमस्कार.
तुमची आमची शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
ओळख का आमच्या?
नाव नाव सांगा तुमचं.
नाव हरिदास दामू जगताप, उप- राहणार उपळाई खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
राहणार उपळाई.
ओके. अ, तुम्ही जी अल्विरॉन टेक्नॉलॉजीचे कॅल्शियम आणि रिबुस्टर ह्या गव्हाच्या प्लॉटसाठी वापरलेलं आहे, साधारण दोन फवारणी झाल्यात ह्याच्या, तर तुम्हाला ह्या दोन फवारणीमध्ये तुम्हाला पिकामध्ये काय बदल वाटला?
हां, दोन फवारण्या झाल्या. पिकामध्ये अं, आता कसं आहे, अं, लोंबी जास्त लांबली आणि गहू बी चांगला एक सारखा आलाय ना सगळा.
एकसारखा गहू आलेला आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकसारखा गहू आलेला आहे. दादा, तुमचा गव्हाचा किती एकराचा प्लॉट आहे हा?
हा एक पावणे एकराचा प्लॉट आहे.
अ, प्रत्येक वर्षी तुम्ही गहू करता ना?
हा, करतो.
तर गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी
नाही, लय फरक आहे. ते एक लांबी ला लांब आकूड गहू, लो- लोंबी बारीक एक.
तुमचा सरासरी अंदाज किती आहे आता साधारण ह्या अ, एकरामध्ये, पावणे एकरामध्ये गहू?
आता ह्याला पंचवीस ठिकी तर असं पंचवीस तीस ठिकी होईल असा माझा अंदाज आहे.
तर जरा शेतकरी दादांना आपण जरा अ, ह्याची गव्हाची लो- लोंबी मोजून दाखवूया जरा. गोपने साहेब, तुम्ही मोजा जरा लोंबी.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
तीन, अकरा म्हणजे एका साईडला अकरा आणि एका ह्याच्यामध्ये तीन गहू आहेत. अकरा ते तेहतीस आणि इकडल्या साईडला तेहतीस, म्हणजे सरासरी साठ गहू आहेत एका लोंबीमध्ये, साठ गहू आहेत.
इकडं तेहतीस. साठ साठ हां, साठ गाव आहेत.
तर अ, आता ह्या माढा तालुक्यामध्ये किंवा तुमच्या उपळाई गावामध्ये असा पद्धतीचा गहू तर आम्हाला तर काय आता येताना आम्ही आलोय पण आम्हाला काय भेटला नाही, दिसला नाही.
आलं नाही.
हम्म.
तर एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही खूप समाधानी आहेत.
समाधानी आहे आपण. हो,
तर इतर शेतकरी बांधवांनी ही टेक्नॉलॉजी वापरावं का?
वापरावं की, अवश्य वापरावं त्यांनी.
ओके.
ओके,
तुम्ही जे तुम तुमचा अनमोल वेळ द देऊन आम्हाला तुम अ, तुमचा अभिप्राय दिला त्याबद्दल आम्ही अल्विरॉन ऑर्गॅनिक या कंपनीच्या माध्यमातून आ- तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.